मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा हे गाणं प्रत्येक मित्राने आपल्या मित्रासाठी नक्कीच म्हटलं असेल. मुळातच मैत्रीचं नातं हे रक्ताच्या नात्यापेक्षाही वेगळं असतं. शाळा, कॉलेज असो किंवा इतर ठिकाणी मित्र हा प्रत्येकाचा असतोच. प्रत्येकाला एक मित्र असतोच. अशीच एक घटना nashikमध्ये समोर आली आहे. आपला मित्र सोडून गेला हे कळल्यावर सोबत काम करणारे मित्र हळहळले. आपल्या लाडक्या मित्राला अखेरचा निरोप देण्यासाठी रुग्णवाहिकांचा मोठा ताफा लागला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार nashik जिल्ह्यातील sinnar इथं ही घटना घडली आहे. बत्तीस वर्षीय गणेश काकड असे मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. गणेश काकडने सत्तावीस मार्चला राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती, पण त्याच्या आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलं नाही. मागील पाच ते सहा दिवसापासून तो तणावात होता. यातून नैराश्य आल्यामुळे त्याने हे पाऊल उचललं असं त्याचे जवळचे मित्र आणि सहकाऱ्यांनी सांगितलं आहे. गणेश काकड हा रुग्णवाहिका चालक होता. गणेश काकड हा सहकार्य आणि सामाजिक कार्य करणारा रुग्णवाहिका चालक म्हणून गेल्या काही वर्षात प्रकाश झोतात आला होता. अडल्या नडल्यांना तो मदत करायचा. कुणाकडे पैसे नसेल तर मोफत सेवा पुरवायचा. पंधरा किलोमीटर पर्यंत शव वाहतूक करण्यास मोफत सेवा असेल. गरजू व्यक्तींना वेळ प्रसंगी सवलत, police असो की पत्रकार, doctor असो की रुग्णसेवक, या सर्वांना मदत म्हणून गणेश काकड अग्रेसर असायचा. त्यामुळे गणेश याने टोकाचं पाऊल उचललं तेव्हा सगळ्यांना धक्का बसला. आज रुग्णवाहिका संघटनेनं आपल्या चालक सहकाऱ्याला मृत्यूपश्चात अखेरचा निरोप दिला आहे. त्याच्या मृत्यूपश्चात sinnar तालुका रुग्णवाहिका चालक मालक संघटनेनं सर्व रुग्णवाहिका दिमतीला घेत अंत्ययात्रेत दिवा लावून मार्च करत आपल्या लाडक्या सहकाऱ्यास अखेरचा सलाम दिला. मोठ्या जनसमुदायासह अंत्ययात्रा पार पडली. तेव्हा police कर्मचारी, उपजिल्हा रुग्णालयाचे कर्मचारी, पत्रकार, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींचा परिवाराच्या सांत्वनासाठी समा समावेश बघायला मिळाला.